कडेगाव तालुक्यातील इयत्ता दहावीमधील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख श्री प्रदीप भैया कदम यांनी शिवसेना जनसंपर्क कार्यालय कडेगाव येथे आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कडेगाव तहसीलदार अजित शेलार साहेब, तालुका कृषी अधिकारी बुकेश्वर घोडके उपस्थित होते. प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा विद्यार्थ्यांनी मिळवलेलं यश अतुलनीय आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांचा यशाचे कौतुक म्हणून हा सत्कार आयोजित केला होता. कौतुकाने यशाचं दार उघडतं आणि एकदा यशाचं दार उघडलं तर यश सातत्याने मिळतेच. विद्यार्थ्यांचं या वयात केलेलं कौतुक त्यांच्या शैक्षणिक वाटचालीस प्रेरणादायी असतं आणि त्यातूनच ते भविष्याची गगनभरारी घेत असतात. म्हणूनच एक सामाजिक कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर असावी आणि आपल्या यशाची कोणीतरी दाद घेत असतं याची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून हा सत्कार सोहळा आयोजित केला असल्याचे शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप कदम यांनी सांगितलं. यावेळी तहसीलदार अजित शेलार म्हणाले, अत्यंत स्तुत्य उपक्रम शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप कदम यांनी राबवला. यातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकासाला नक्कीच चालना मिळेल. तालुका कृषी अधिकारी भुकेश्वर घोडके म्हणाले, असा उपक्रम होणं गरजेचं आहे. यातून ग्रामीण भागातील विद्यार्थी आणखी पुढे जातील. यावेळी या सत्काराने पालकांचं डोळं आनंदाश्रूंनी पाणावलेलं दिसून आले. आमच्या मुलांचा शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप भैया कदम यांनी सत्कार करून आमच्या मुलांच्या मेहनतीची दाद घेतली. याबद्दल आमच्या मुलांसह आम्ही त्यांचा आभारी आहोत असं मनोगत पालकांनी व्यक्त केलं. यावेळी निवांत कवळे, विठ्ठल देशमाने, निवांत कवळे, नवनाथ कदम, बबन कदम, तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थी, पालक व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.